Paramshanti या अंतर्मनाच्या प्रवासात तुमचं स्वागत आहे. आज आपण अनुभव करू परमशांती, म्हणजेच सर्वोच्च शांती. ही फक्त शरीराची विश्रांती किंवा मनाची शांतता नाही, तर आपल्या अंतर्मनात परत जाणं आहे. या ध्यानातून आपण हळूहळू बाहेरील गोंगाट सोडून अंतर्मनातील मौनात प्रवेश करू. आरामात बसा, सगळ्या व्यत्ययांना दूर ठेवा आणि मनाच्या दारांना उघडा, जेणेकरून तुम्हाला परमशांतीचा अनंत प्रकाश अनुभवता येईल. आरामात बसा, डोळे अलगद मिटा. एक दीर्घ श्वास आत घ्या आणि हळूहळू सोडा. प्रत्येक श्वासाबरोबर शरीर हलकं होत चाललंय. खांदे सैल झालेत, हात शांत पडलेत, चेहरा निवांत झाला आहे. संपूर्ण शरीर गहन शांततेत प्रवेश करत आहे. आता फक्त आपल्या श्वासावर लक्ष द्या. श्वास सहजपणे आत बाहेर जात आहे. फक्त अनुभवा. जसा श्वास आत जातो तशी शांती आत येते असं अनुभवा. जसा श्वास बाहेर येतो तशी सगळी चिंता, ताण बाहेर जातोय असं जाणवा. प्रत्येक श्वासासोबत शांतता वाढत आहे. आता बाहेरील जगाकडून लक्ष मागे घ्या. विचार येतील जातील, त्यांना धरू नका. फक्त आकाशातील ढगासारखं बघा. विचारांच्या पलीकडे एक मौन आहे आणि त्या मौनात खरी शांती आहे. आपलं मन त्या मौनात खोलवर बुडू द्या. आता मनात अलगद हा शब्द पुन्हा पुन्हा म्हणा. Paramshanti, Paramshanti. हा फक्त शब्द नाही, तर सर्वोच्च शांततेचा अनुभव आहे. प्रत्येक पुनरुच्चाराने ती शांती मनात गुंजते. परमशांती तुमचे विचार शांत करते, हृदय भरून टाकते.
कल्पना करा की ही परमशांती तुमच्या आत सोनेरी प्रकाशासारखी झळकत आहे. हा प्रकाश कपाळाच्या मध्यातून संपूर्ण शरीरात पसरतोय. विचार स्वच्छ होत आहेत, भावना शांत होत आहेत, शरीर हलकं झालंय. आता ही परमशांती बाहेर एक दिव्य प्रभामंडळासारखी पसरते. तुम्ही शांतीच्या प्रकाशाने वेढलेले आहात. आता ही आभा तुमच्या शरीराच्या पलीकडे जाऊन खोलीत, शहरात आणि संपूर्ण जगात पसरते. तुम्ही आता फक्त शरीर नाहीत, तुम्ही शाश्वत प्रकाश बिंदू आहात, जो अनंत परमशांतीच्या सागरात विलीन होतोय. वेळ, जागा आणि सीमा सगळं नाहीसं झालंय. तुम्ही फक्त शुद्ध, अढळ, अनंत शांतता आहात. काही क्षण या गहन मौनात आणि परमशांतीत स्थिर रहा. आता हळूहळू श्वासावर लक्ष परत आणा. शरीरातील हलकेपणा आणि शांती जाणवा. हळूहळू बोटं हलवा आणि वर्तमान क्षणात या. डोळे अलगद उघडा आणि ही परमशांती मनात जपा. हळूहळू जेव्हा तुम्ही डोळे उघडता तेव्हा जाणवा की तुम्ही किती हलके आणि शांत झालात. श्वास स्थिर आहे, शरीर निवांत आहे आणि मन निर्मळ आहे. अंतर्मनात एक मधुर आनंद, एक कोमल शांतीचा प्रकाश अनुभवतोय. हीच आहे परमशांतीची देणगी, जी ध्यानानंतरही तुमच्या सोबत राहते. आता ही शांती तुमच्या विचारात, शब्दात आणि कृतीत प्रकट करा. Paramshanti, Paramshanti, Paramshanti.
बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी। बेहद की परम शांति सोचो, बोलो परम शांति मिल जाएगी।